सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
नमस्कार, मी संकेत इंगळे, SATYASAHYADRI digital चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
पहिल्यांदा आपल्याला शुभेच्छा, आपण औंध जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक लढवत आहात.
धन्यवाद.
माझे काही झटपट आणि छोटेसेच प्रश्न असणार आहे आपल्यासाठी. माझा पहिला प्रश्न असा आहे की निवडणूक आता 5 तारखेला मतदान होतंय, आपल्याला विजयाची खात्री आहे. मग निवडणूक आपण जिंकून आल्यानंतर पहिल्या 5 वर्षांसाठी आपलं विजन काय असणार आहे?
खरं तर संकेतजी, माझं पहिल्या 2 वर्षाचं विजन मी सांगतो. पहिल्या 2 वर्षामध्ये मी पिण्याचं स्वच्छ पाणी 17 गावाला द्यायचा प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यासाठी आपण प्रत्येक गावामध्ये RO plant बसवून मिनरल वॉटर आपण जनतेला देणार आहे. दुसरं माझं विजन असं आहे की 17 गावामध्ये ज्या प्राथमिक शाळा आहेत, मराठी शाळा आहेत, त्या डिजिटल करण्याचा मी मानस केला आहे. त्या शाळेमध्ये मुलींसाठी स्वच्छतागृह, मुलांसाठी सेपरेट स्वच्छतागृहाची व्यवस्था करणे, ज्या शाळा डिजिटल होतील त्या बोलक्या शाळा करणे, हे एक माझं विजन आहे. अजून आपल्या भागामध्ये हेल्थबद्दल अवेअरनेस नाही, तर मी 17 गावातील मॅक्झिमम 100% महिला आणि पुरुषांचं हेल्थ चेकअप करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अजून थोडं अजून बोलायचं म्हटलं तर सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ 21 गावामध्ये पाणी आणतायत, ते पुढच्या 1-2 महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन होतंय आणि 21 गावामध्ये जे पाणी येणार आहे ते साठवण्यासाठी आपल्याला भांडी पाहिजे, कारण पाणी येतंय पण ते साठवण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टींची गरज आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे जुने छोटे तलाव आहेत, जे नादुरुस्त आहेत, जे लिकेज आहेत, त्यांचं दुरुस्तीकरण करणं, त्याचं लिकेज काढणं आणि ज्या नवीन साईट आहेत असे 50 ते 100 तलाव आपण बांधण्याचं काम करतो.
औंध गटाच्या बाबतीत नेहमी असं घडत आलंय की जे काही नेते आहेत त्यांच्या नाकर्तेपणामुळं जो निधी आहे तो आपल्या औंध गटाला पुरेसा मिळत नाही किंवा उपलब्ध होत नाही. तर आपली ह्या बाबतीत कशी रणनीती असणार की आपण कशा पद्धतीने औंध गटासाठी निधी आणणार आहात? कारण आपण वारंवार आपल्या भाषणात म्हणलेला आहात की मी औंध गटाला पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये रोल मॉडेल बनवणार. त्याबाबत आपली काय रणनीती, आपण काय प्लॅन्स केलेले आहेत?
खरं संकेतजी, अतिशय चांगला प्रश्न विचारला. मला ह्या औंध गटाला महाराष्ट्रामध्ये रोल मॉडेल बनवायचं आहे. त्याच्यामध्ये आमचे नेते सन्माननीय जयकुमार गोरे भाऊंच्याकडं ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रीपद आहे आणि त्याच्यामध्ये गावामध्ये ज्या ज्या सुविधांची गरज आहे, स्मशानभूमी असेल, रस्ते असतील, गटर असतील, शाळा असतील, जे जे आपल्याला जरुरी आहे ते सर्व त्यांच्या खात्यामध्ये येतं. त्यामुळं आपण जयभाऊंच्या माध्यमातून माझी जेवढी ताकद आहे तेवढी ताकद लावून प्रत्येक गावामध्ये आपण विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपण एक युवा उद्योजक आहात, युवकांचे आयडॉल म्हणून आपण प्रसिद्ध आहात. मग औंध गटामधील नव्याने जे उभारी घेणारे जे उद्योजक आहेत त्यांच्यासाठी आपल्या काही उपाययोजना आहेत का? कारण बऱ्यापैकी असं ऐकायला मिळतं की काही पोटेन्शियल असून सुद्धा प्लॅटफॉर्म मिळाला नाही किंवा काही फंड्स उपलब्ध होऊ शकले नाहीत, याच्यामुळं उद्योजक पुढे उभारी घेऊ शकत नाही. शासनाच्या तरी बऱ्यापैकी योजना आहेत पण त्या तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत किंवा लोकप्रतिनिधी त्यामध्ये कमी पडतात. मग आपण त्या संदर्भात काय करणार?
खरं तर आपल्या माध्यमातून मी औंध गटातील युवकांना आव्हान करतो की आपल्या डोक्यात काही योजना असतील, काही उद्योग असतील तर ते आम्हाला सांगा. तुम्हाला जिथं जिथं आमची मदत, जयाभाऊंची मदत पाहिजे असेल, सरकारची मदत पाहिजे असेल तर आम्ही ताकदीने तुमच्या पाठीमागे उभं राहू. आणि उद्योगाच्या बाबतीत बोलाल तर पुढच्या 1-2 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये म्हसवडमध्ये पंचतारांकित MIDCची मंजुरी मिळालेली आहे सेंटरची. तिकडेही मोठे मोठे उद्योग येणार आहेत, त्यामुळे युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. आणि माझा मानस असा आहे की औंध आणि औंध परिसरामध्ये महिलांसाठी आणि युवकांसाठी एक 500 ते 1000 महिला आणि युवकांना काम, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे असा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
नजीकच्या काळात खटावमध्ये सुद्धा MIDC येऊ शकते असं गृहीत धरायला काय हरकत नाही.
आपण आज संकेत मी जर बोललो तर ते माझी थोडी जल्दबाजी होईल, कारण जी गोष्ट माझ्या डोक्यातच नाही ती मी आज बोलणार नाही. जिल्हा परिषद झाल्यानंतर 2 वर्षामध्ये मला जे माझ्या डोक्यात विजन आहे ते कंप्लीट झाल्यानंतर साखर कारखाना, MIDC, आपण फूड पार्क, बऱ्याच गोष्टी आहेत, पण आज मी ते बोलणार नाही.
म्हणजे आपण असं खात्रीने सांगू शकाल का की इथला युवा जो आहे तो उद्योगासाठी किंवा नोकरी व्यवसायासाठी इथून स्थलांतरित होणार नाही, याबद्दल आपण आश्वस्त करू शकता जनतेला?
खरं तर मी पूर्वीच्या लोकप्रतिनिधींच्या प्रमाणे मी काही खोटं बोलणार नाही आणि मला खोटं बोलता येत नाही, पण मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन की इथला औंध गटामधील युवक कमीत कमी स्थलांतरित झाला पाहिजे अशी मी काळजी घेईन आणि त्याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यामध्ये एक दरी निर्माण होते. निवडणुका झाल्यानंतर प्रतिनिधी आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त होतात आणि मग जे काही शासनाच्या योजना किंवा असं ते प्रशासनामार्फत जे लोकप्रतिनिधींनी जनतेकडे पोहोचवायला पाहिजे त्या योजना जनतेपर्यंत पोहोचत नाही. मग आपली यावरती काय भूमिका असणार आहे किंवा आपण जनसंवाद मेळावे किंवा आढावा बैठकी वगैरे अशा गोष्टी तुम्ही जर निवडून येत आहे तर त्यानंतर आपल्या वारंवार असणार आहेत का?
हो, ह्या नक्कीच या निवडणूक झाल्यानंतर मी नेहमीच जनतेच्या संपर्कात राहणार आहे आणि आढावा बैठक तुम्ही म्हणताय तर ह्या तर मला घ्याव्याच लागणार आहेत. त्याशिवाय मला लोकांचे प्रश्न काय आहेत हे कळणार नाहीत आणि मी मार्गी लावू नाही शकणार. त्याच्यामुळे आढावा बैठक तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे, त्यामुळे त्या तर मी घेणारच आहे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, जो प्रशासकीय योजना, तर प्रशासकीय योजना या अगदी गरीब लोकांपर्यंत, अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. कारण आतापर्यंत हे पोहोचवण्याचं काम कोणी केलेलं नाहीये, कारण त्या प्रशासकीय योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचतच नाही, तर ते पोहोचवण्याचं काम मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.
आजकाल राजकारणामध्ये बऱ्यापैकी तरुणांचा सहभाग आपल्याला बघायला मिळतो. माझा प्रश्न आपल्याला असा आहे की राजकारण म्हणजे तरुणांना सत्तेचा खेळ वाटतो, तर आपण त्यांचा हा विचार बदलणार आहात की आपल्या याबद्दल काय म्हणतो?
खरं तर तुम्ही जो प्रश्न विचारला तो मला पण पडलेला प्रश्न आहे किंवा मलाही तो प्रश्न वारंवार पडत होता. पण युवकांना राजकारणात येण्यासाठी त्यांना एक चांगली दिशा देण्याचा आपण प्रयत्न करतोय. गेले एक वर्ष झालं मी युवकांच्या बरोबर राजकारण करतोय. खरं तर मी जास्त समाजकारण करतोय. तर युवकांना चांगलं काम करण्यासाठी किंवा प्रगती करण्यासाठी किंवा गावागावाचा विकास करण्यासाठी युवकांना राजकारणाची गरज आहे. आणि त्यामुळं तुमचा जो प्रश्न आहे की सत्तेचा खेळ, असं काही नाही.
धन्यवाद भाऊ, आपण आमच्या SATYASAHYADRY digital चॅनलला मुलाखत दिली, आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद संकेत, धन्यवाद सत्यशाही सह्याद्री.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी SATYASAHYADRY YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.